जामनेर नगरपरिषद निवडणुकीत आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. जामनेर नगरपालिका इमारतीत सकाळपासूनच उमेदवारांची मोठी लगबग पाहायला मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार काही उमेदवारांचे ए बी फॉर्म शेवटच्या क्षणी बदलण्यात आले. यामुळे अनेकांनी अंतिम क्षणी धावाधाव करून अर्ज दाखल केले. जामनेरमध्ये सर्व राजकीय पक्षांनी आज आपापली अधिकृत उमेदवार यादी जाहीर केली आहे. मात्र या यादीतून कोण माघार घेणार याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात जोरदार सुरू आहे. भाजपकडून या निवडणुकीत अनेक नवख्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. यामुळे काही जुन्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीची भावना दिसत असली तरी पक्षाने बदलाची रणनीती अवलंबल्याचे बोलले जात आहे. दुसरीकडे विरोधकांनीही आज राजकारणात गुगली टाकली आहे. sharad pawar गट आणि इतर घटक पक्ष मिळून संयुक्त उमेदवारी देत मैदानात उतरणार असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे जामनेरची लढत अधिक चुरशीची होणार हे निश्चित. आता नजर लागली आहे छाननी प्रक्रिया आणि माघार घेण्याच्या अंतिम दिवशी, कारण यावरच जामनेर नगरपरिषदेची खरी लढाई ठरणार आहे.
भाऊंच्या आशीर्वादाने भाऊंनी जो विकासाचा संकल्प जामनेर शहराचा घेतलेला आहे, त्या संकल्पाला अनुसरून आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे वार्ड क्रमांक पाच अ, वार्ड क्रमांक पाच ब आणि तेरा नंबरमध्ये अ मध्ये फॉर्म भरलेला आहे. आणि सदर फॉर्म भरत असताना इतका आनंद होतोय की खरोखर गिरीश भाऊंनी जो अनेक वर्षापासून या जामनेर शहराला, तालुक्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचाच एक भाग म्हणून आणि जनतेला जनतेने आमच्यावरती जे अथक प्रेम केलेलं आहे, कार्यकर्त्यांनी जे अथक प्रेम भाऊंवरती केलेलं आहे, त्याचाच परिपाक हा आहे की मी तिसऱ्यांदा या ठिकाणी फॉर्म भरतो आहे. आता पुढे भविष्यात भाऊ जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वमान्य राहील. धन्यवाद.
प्रभागातील मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना आव्हान एकच आहे की आपण विकासाच्या पाठीशी उभं राहावं. मतदारांचा प्रेम तर एवढं आहे की प्रत्येक परिवारामधले आम्ही सदस्य आहोत. असा एकही परिवार नसेल की त्या ठिकाणी आमचा मान सन्मान, आम्ही चुलीपर्यंतचे कार्यकर्ते आहोत. <clears throat> कुठलंही काम असो, लाडकी बहीण योजना असो, घरकुला असो किंवा कुठल्याही रेशनिंग कार्ड धनधान्याचं काम असो किंवा वैयक्तिक काम असो, वैद्यकीय काम असो, भाऊंनी ज्या संस्कारात आम्हाला घडवलेला आहे त्या संस्काराचा पुरेपूर वापर आम्ही याच ठिकाणी करतोय. आणि त्याचाच या ठिकाणी आपल्याला दिसतंय की आज साधा फॉर्म भरायला मी इथं आलो आणि किती आनंदाने आमचे कार्यकर्ते आमच्या पाठीशी आहेत.
गिरीश भाऊ, आप आगे बढ़ो.
गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो.